सुरुवात करूया. नेमका आज आमच्या सगळ्यांचा मित्र आणि या कंपनीचा एक आधार sanjaynemane, तो आज दिल्लीत एका वेगळ्या शूटिंगसाठी आहे. आम्ही सगळेच त्याला खूप मिस करतोय. सो संजयसाठी एकदा टाळ्या वाजवूया आपण.
Director of photography.
Sanjay.
ऋषी आलाय पुढे, ऋषी ये.
ऋषी ये ये.
संजयचा प्रतिनिधी इथे आलाय ऋषी.
अरे म्हणजे काय?
मी आता संजय बरोबर बऱ्याच फिल्म्स केल्या, हिरकणी केली, चंद्रमुखी केली, वडापाव केली, आता sushilasujit केली, पण ऋषी असतोच. म्हणजे संजय असला की ऋषी असतोच, त्यामुळे ऋषी संजयचा प्रतिनिधी आहे. मंजिरी पंचशीलची वन ऑफ the partner. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले आमचे मित्र आणि बिग ब्रेन प्रोडक्शन्सचे nileshrathi. चित्रपट सुरू होतो किंवा कुठलीही कलाकृती सुरू होताना सगळ्यात महत्त्वाचा माणूस असतो तो म्हणजे लेखक. लेखकाशिवाय पुढे काही होऊ शकत नाही. So let's welcome ajaykamble.
ही अजयची पहिली फिल्म आहे, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. चित्रपटाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर तृप्ती पाटील, आमचे मार्केटिंग कन्सल्टंट विक्रम. विक्रम अरे आत्ता होता,
कुठे काय वॉशरूम
विक्रम,
मार्केटिंग करायला गेलाय.
मुरली सरना आणायला गेला.
अच्छा, मुरली सरला आणायला गेला असेल.
आला आला.
आमच्या चित्रपट विक्रम आला. विक्रम ये, तुझं नाव घेतलंय.
विक्रम ये पटकन.
या चित्रपटातली गाणी खूप म्हणजे चिवताई गाणं आलं आणि त्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय.
आणि तू म्हटलास गाणं तर किरण दादा अल्हाट आले त्यांचा.
आलेत का किरण दादा? या या या.
या या या.
या.
किरण दादांना बक्षीस देऊन टाकूया. मी विनंती करतो manjirioak यांना की त्यांनी दादांना बक्षीस द्यावं.
ये.
किरण दादा या.
विक्रम आहे, किरण नाही.
अच्छा
विक्रम, विक्रम.
विक्रम विक्रम दादा.
विक्रम, माफ करा, माफ करा.
Can
photo काढा. Thank you for coming.
Video काढायचा का फोटो काढायचा?
काढा व्हिडिओ.
ठीक आहे, अभिनंदन.
Just one minute.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
एक मिनिट, हुआ नहीं, हुआ नहीं.
Thank you, बसा.
Thank you Sonali, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. बसा बसा.
अरे दादा मागे बस ना.
चिवताई बरोबर.
तर चिवताईने अक्षरशः धुमाकूळ घातला आणि अजून 2-3 गाणी येणं बाकी आहे आणि आम्हाला खात्री आहे की ती गाणी तुम्हाला चिवताईपेक्षा जास्त आवडणार आहेत. पण हे मॅजिक ज्यांनी घडवून आणलंय ते आमचा लिरिसिस्ट मंदार सोळकर आणि आमचा म्युझिक डिरेक्टर वरुण लिखते. चिवताई ज्यांनी गायलं ते प्रवीणजी पण इकडे आहेत. प्रवीणजी. आणि चिवताई ज्यांनी कोरिओग्राफ केलं, ज्याच्यावर अमृता आणि गश्मीरनी ताल धरला, ते मेहुल सर पण इकडे आहेत. मेहुल सरांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
सर प्लीज welcome.
चिवताईचे कोरिओग्राफर.
Mehul sir is also a very well known director and a writer. त्यांची नॉवेल जी आहे ती बेस्ट सेलरमध्ये आहे आणि त्यांनी कोरिओग्राफी सोडून खूप वर्ष झाली, ते आता रायटर डिरेक्टर आहेत, पण त्यांनी संजयच्या आणि आमच्या प्रेमासाठी हे गाणं कोरिओग्राफ केलं. सो
आमचा पोस्ट प्रोडक्शन सगळं बघणारा आमचा खंबीर शिलेदार प्रतीक.
माझ्या डिरेक्शन टीममधून निखिल
ऋषी ऋषी या.
आणि माझ्या Production टीममधून अजिंक्य भोसले.
Visena. Hussein, Hussein.
इकडे या, इकडे.
आमचं अजून एक गाणं आहे, जे गाणं खरं तर रिलीज नंतर तुमच्या भेटीला येईल, पण सध्या ऑडिओ ज्यूकबॉक्स पॅनोरमावर ऑलरेडी अवेलेबल आहे आणि सगळ्या म्युझिक प्लॅटफॉर्म्सवर अवेलेबल आहे. नॉटी नॉटी नावाचं एक गाणं आहे, आता नावाचं एक गाणं आहे. ही गाणी म्युझिक ऑडिओ लेवलला पण खूप वर्क होत आहेत आणि पॅनोरमाच्या पद्धतीने आमच्याबरोबर पाठीशी उभं राहिलं त्याबद्दल पॅनोरमाचे खूप खूप आभार. तर हे नॉटी नॉटी गाणं ज्यांनी कोरिओग्राफ केलं तो राहुल ठोंबरे इकडे. राहुल, आणि गाणं तुम्हाला थोडं थांबायला लागेल नॉटी नॉटी बघायला, कारण त्याची एक वेगळी गंमत आहे, त्याची एक वेगळी बहार आहे ती.
पण ती जिनी गायली आहे ती आहे मुग्धा, प्लीज.
Side side.
नाही, वरुण, म्युझिक टीम पैकी कोणी राहिलं?
चेतना.
आता आमच्या चित्रपटात अजून एक गाणं आहे आता नावाचं, ज्याचा तुम्हाला वापर या ट्रेलरमध्ये त्याचा एक रेलेव्हन्स कळेल. फार मी बोलू शकणार नाही, गाणं येईलच आता काय पुढच्या काही दिवसात तुमच्या भेटीला.
4-5 दिवसात गाणं येईलच.
तर ते गाणं वरुणचं म्हणणं असं होतं की ते गाणं रेग्युलर सिंगर्स नको होते, त्याला परफॉर्मर्स हवे होते ज्यांना सिंगिंग येतं, म्हणजे ज्यांना गाण्याचा कान आहेच पण ते परफॉर्म करू शकतील गाणं, अशी लोकं हवी होती. आणि त्यासाठी आम्हाला दोन उत्तम माणसं मिळाली. त्याचं मेल व्हर्जन गायलंय prasadoak यांनी आणि त्याचं फिमेल व्हर्जन गायलंय कधी गोड कधी तिखट Chetana Bhat. Chetana, thank you so much. संगीत या क्षेत्राशी काहीही संबंध नसताना, कोणीही लिरिसिस्ट वगैरे तुझ्या ओळखीचा नसताना, गॉड ब्लेस you. पण फार फार इंटरेस्टिंग आहे गाणं, ऐकल्यावर तुम्हाला कळेल की चेतनाकडनं हे का गाणं. आणि मला असं वाटतं की या चॉईससाठी एकदा वरुण आणि मंदारचं कौतुक व्हायला पाहिजे आणि आमच्या दिग्दर्शकांचं कौतुक व्हायला पाहिजे, because it was a very interesting choice. तुम्हाला गाणं ऐकल्यावर कळेल की हे गाणं या दोघांनी का गायलं.
नाव आता कास्ट आणि पॅनोरमा.
नाही, आणि पॅनोरमा आले मुरली सर, मी त्यांच्याकडे थांबलो
आले आले मुरली सर
आले आले.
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 चला.
हा, आम्ही चित्रपट जेव्हा बनवायचं ठरलं तेव्हा जी काही माणसं पहिल्या दिवसापासून आमच्याबरोबर उभी होती, जी आम्हाला म्हणत होती की तुम लढो हम है, तर त्याच्यात एक माझा भाऊच आहे खरं तर. मी असं औपचारिक बोलणं खूप विचित्र वाटतं, पण पॅनोरमाचे मुरली सर आहेत आणि त्यांची टीम, सो रवी सर आहेत, मेनन सर आहेत, मेनन सर आलेत, येत आहेत, फातिमा आहे, निलोफर आहे.
नाही.
पण पॅनोरमा नी आम्हाला म्युझिकलाही खूप सपोर्ट केलं. पॅनोरमा आमची फिल्म डिस्ट्रीब्यूट करते आणि मला असं वाटतं की पॅनोरमा आमचा एक्सटेंडेड आर्म आहे आणि हे आम्हाला पॅनोरमा म्हणू देत आहे. ह्या पॅनोरमाचा मोठेपणा आहे, आमचा नाही. So thank you for standing by us Murali sir. आणि मी मुरली सर आणि रवी सरना विनंती करतो की प्लीज जॉईन the team. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे मुरली सरांसाठी आणि रवी सरांसाठी.
यानंतर माझी फिल्मची कास्ट, suniltawde, राजेंद्र शिसतकर, radhasagar आणि sonalikulkarni. आणि आता ज्या कारणासाठी आज जमलोय त्या कारणाचे उत्सव मूर्ती म्हणजे ट्रेलर ज्यांनी बनवला असे माझे दोन मित्र प्रेमांकुर बोस आणि ट्रेलरचं बॅकग्राऊंड म्युझिक ज्यांनी केलं ते ओंकार टिकले. आता कोणी राहिलंय अजून?
नाही, खूप माणसं आहेत पण हे इथे जागा नाही.
भरपूर आहे.
एक ग्रुप फोटो.
हो, एक
ग्रुप फोटो. काही लोक बसूया
थोडं
पुढे.
हा, बसा, बसा.
जे स्वतःला यंग म्हणतात त्यांनी बसा.
मी नाही.
मी नाही. जे स्वतःला यंग म्हणतात त्यांनी बसा. आपला आपला रिस्क आहे.
अरे मोबाईल.
सर या तुम्ही. निलेश सर या साईडला या.
हे कोणी लावली लाईट? मस्त आहे.
ए, बसा रे.
ए,
ठीक आहे, थोडं खाली पास.
ए, नाव मध्ये नाव नको.
का माहीत नाही.
अरे फ्लॅश येतोय मित्रा.
अजून सुरू नाही झालं, आता होईल सुरू.
फ्लॅश येतोय.
हां.
झाले फोटो काढून?
नाही नाही.
आता थांबा, असंच थांबा सगळ्यांनी. आता हा जो सगळा घाट घातलाय त्याच्या मागे दोन माणसं आहेत, वैभव पाटील आणि वैभव शेटकर. मी त्यांना
हा, नाही, इकडून झालं आमचं की लगेच निघून आम्ही.
वैभव.
आमचं झालं की आम्ही लगेच निघू इथून.
मीडियाच्या फ्लॅशलाइट्स मध्येच व्हायला पाहिजे.
हां हां, चल. हां, ठीक आहे.
टीमपैकी कोणी राहिलं असेल तर प्लीज या, चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर.
नाही ना?
Thank you.
नक्की?
Thank you.
Thank you, thank you everyone.